यापूर्वी सुद्धा मंडलिक साहेब आणि विक्रमसिंह घाटगेंचा फार मोठा संघर्ष झालेला होता आणि तो संघर्ष मिटून मंडलिक साहेब आणि विक्रमसिंह राजे दोन्ही एकत्र आलेले होते. गेले अकरा वर्षे हा संघर्ष मुश्रीफ साहेब आणि समरजित राजेंचा होता, पण तो विकासाच्या दृष्टीनं म्हणजे दहापट विकास या ठिकाणी होण्याच्या दृष्टीनं हे झालं, हे अतिशय चांगलं आहे. कारण विरोध करून काय उपयोग होणार नव्हता, कारण या ठिकाणी हे महायुतीचं सरकार आहे. सत्तेमध्ये असल्यानंतर जी कामं होतात ती बिगर सत्तेमध्ये कामं होत नाहीत.
थोडी महायुती आपल्या विरोधामध्ये पण दिसून येते.
जरी महायुती जरी असली तर ते आता या ठिकाणी क्षणिक आहे. कारण या ठिकाणी पहिलं जर पाहिलं तर राष्ट्रवादी अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजप ही युती आहे. पण इथं मुश्रीफ साहेबांनी स्पष्ट सांगितलं की आमची कागल आणि मुरगुडमध्ये शिवसेनेची युती होणार नाही. त्यामुळं या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झालेली आहे आणि ती मुरगुड आणि तालुक्याच्या दृष्टीने फार हिताची आहे. कारण हा अंबाबाईचं मंदिर जे दिसतंय, प्रत्येक दगड आणि दगड सांगेल की ही मुश्रीफ साहेबांच्यामुळे या ठिकाणी झालेला आहे. आज मुरगुडमध्ये जी विकास झालेला दिसतो, जवळजवळ सत्तर कोटीची कामं हे मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. एक
वशिला लावल्याशिवाय कामं केली जात नाहीत.
वशिला हे डोक्यातनं काढून टाका, कारण वशिला वगैरे नाही. बारा महिने चोवीस तास राबणारा हसन साहेब मुश्रीफ सारखा देशात नेता नाही. देशात त्यांना या ठिकाणी आरोग्य दूत म्हटलं जातं, आरोग्य दूत म्हटलं जातं. कोणत्याही जातीपातीचा, कोणत्या धर्माचा असं न विचार करता, कोणत्याही पार्टीचा न विचार करता ते येणाऱ्या प्रत्येक माणसाचं ते काम करतात.